सर्वांना नमस्कार. दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा, भाग अकरा. जाऊ की नको? मगाशी त्या दोघांवर किती ओरडले सर. माझ्यावर पण ओरडले तर? नाही, पण मी माझं काम तर केलंय. ती करगळे दाताने चावत तिथेच उभी होती. आरव तिच्याकडे बघत होता. काय चाललं हिचं? दहा मिनिटपासून अशी काय इथे उभी आहे? विचित्रच आहे. तिचे हावभाव बघत आरवच्या डोक्यात सुरू होतो. मिस देसाई, तिथे काय करताय? आतमध्ये या. आरव थोड्या मोठ्याने बोलला. यांना कसं कळलं मी इथे उभे आहे ते? जादूगार दिसतोय हा ड्राकुला. ती परत विचार करत तिथेच उभी होती. Come inside Miss Desai, Aarav ओरडला. तशी ती दचकली आणि हळूच दार उघडून आतमध्ये आली. आणि आरव पुढे जाऊन उभी राहून एकटक त्याच्याकडे बघत होती. अजूनही तिच्या डोक्यात तेच सुरू होतं. यांना कसं कळलं मी इथे उभी आहे ते? What Aarav? अं तिची तंद्री भंग झाली त्याच्या आवाजाने. क काय माही? बोला, काय काम होतं आरव? तर ते ते तुम्हाला कसं कळलं मी बाहेर उभी आहे ते? अडकळत माही बोलली. व्हॉट? तू मला यासाठी डिस्टर्ब केलं? आरव ओरडला. स सॉरी सर. माही, हे बघ, काही काम असेल तर बोल पटकन, नाहीतर जा इथून. आरव. स सर ते मी आज लवकर जाऊ शकते काय? माही. नो. आरव. सर, माझं काम झालंय, ते वाढदिवस आहे. Don't agree with me. माहीने, कुणी सांगितलं तुझे काम झाले ते? तिच्याकडे दोन तीन फाईल फेकत, हे पूर्ण करा आधी. सकाळपासून फक्त गोंधळ घालून ठेवला आहे. मला आज या फाईल्स कंप्लीट पाहिजे आहेत, समजलं मिस देसाई? आरव त्याने आज दिवसभराचं फ्रस्ट्रेशन तिच्यावर काढले होते. आरव. तिने मान हलवली. ती वळणार तेच परत मागे फिरली. आता काय? आरव तिच्या डोळ्याकडे बघत होता. तर ते ते माही त्याच्याकडे बघत, टर्न अँड सी. आरव. आरवला कळलं होतं तिला विचारायचं की त्याला ती बाहेर कशी दिसली ते. माही वळली नि डोळे फाडून बघत होती. त्याच्या केबिनमधून सगळं दिसत होतं. यांना तर सगळंच कळत असेल बाहेर काय सुरू ते. बाप रे, काय डेंजर आहे हा ड्राकुला. कसं लक्ष ठेवून आहे आमच्यावर सगळ्यांवर. बाप रे, वळत ती म्हणाली. तिने एकदा आरवकडे डोळे फाडून बघितले. गो आरव. माही फाईल घेत बाहेर पळत आली. समोर पिऊन येत होता. त्याला जाऊन धडकली आणि हातातल्या फाईल खाली पडल्या. आरवने डोक्यावर हात मारून घेतला. मनातच बोलला, हिला मी का सहन करतोय? ऑफिसची वेळ संपत आली होती. सगळे एक एक करून जात होते. गोपालचं पण आटोपले होते. माहीचं काही पूर्ण व्हायचं नावच घेत नव्हतं. ती तिच्या कामात मग्न होती. गोपाल तिच्यासाठी थांबला होता. गोपाल, जा तू. माही, अगं सगळे गेलेत, उद्या कर ना काम. गोपाल, अरे नाही, आजच पूर्ण करायला सांगितले आहे. माही, ठीक आहे, थांबतो मी. गोपाल, अरे जा रे, पिऊन सिक्युरिटी गार्ड आहेत की, करेल मी, तू जा, वहिनी पण वाट बघत असेल ना. माही, बरं ठीक आहे, पण काही गरज वाटली तर लगेच फोन कर. नि तू पण आटोप लवकर, इकडे लवकरच सगळे सामसूम होतं. गोपाल, हो. माही आपल्या कामात गुंतली होती. घड्याळाकडे बघत तिचं काम सुरू होतं. इकडे आरव पण ऑफिसमध्येच होता. तिने काम संपवले नि सगळ्या फाईल सेंड केल्या. बापरे, नऊ वाजले. घरी सगळे वाट बघत असतील. आत्याबाई काही आज सोडायला नाही आपल्याला. माही पर्स उचलून बाहेर आली. तिला आठवलं आज चमेली पण नाहीये. अरे बापरे, आता ॲटो शोधावा लागेल. ती रस्त्याच्या कडेने जाऊन थांबली. ऑटोची वाट बघत उभी होती. ऑटो काही सापडेना. एक दोन ॲटो आल्या पण भरले पहिलेच भरलेले होते. आता पाऊस सुरू झाला. विजा सुद्धा चमकत होत्या. अंधार खूप झाला होता. ती पावसात उभी होती. विजांच्या आवाजामुळे कापरी भरली होती. आता ती घाबरायला लागली. समोर टपरीवर दोन मुलं उभे तिला दिसले. ते तिच्याकडेच एकटक बघत असलेले तिला जाणवले. आता तिच्या मनात खूप भीती भरली. ते मुलं उठून तिच्याकडे येतच होती. त्यांना बघून तिचे पाय थरथर कापायला लागले. तिला ती रात्र आठवली आणि तिला आता रडू येत होती. ती रस्ता ओलांडायला जात होती. डोळ्यातले पाणी पाणी मुले तिला काहीच दिसत नव्हतं. एकदम तिच्या डोळ्यावर प्रकाश पडला आणि तिने घाबरून तिच्या हा डोळ्यावर हात ठेवला. कुणीतरी माहीचा हात पकडून तिला स्वतःकडे ओढून उचलून घेत बाजूला केले. माहीसुद्धा खूप घाबरली होती. अचानक अशी ती गाडी समोर आली. तिला काहीच कळलं नव्हतं. तिने पण दोन्ही हाताने गळ्यात हात घालून घट्ट पकडून घेतले होते. पागल आहेस का तू? दिसत नाही का तुला? असं असं न बघता रस्ता क्रॉस करता का? कधीच आवाज देतोय, ऐकू येतं का की नाही? काही झालं असते म्हणजे, म्हणत तो तिच्या डोळ्यात बघत होता. अजूनही त्याने तिला उचलून पकडून ठेवलं होतं. बोलता बोलता तो अचानक थांबला. आता एकटक तो तिच्या डोळ्यात बघत होता. खूप पाऊस सुरू होता. दोघंही पूर्णपणे भिजले होते. पावसाचं पाणी तिच्या केसावरून खाली ओघळत होतं. त्यातही त्याला तिच्या डोळ्यात पाणी दिसले. खूप असह्य भाव त्याला तिच्या डोळ्यात जाणवले. ती खूप घाबरलेली त्याला जाणवत होती. तिचं अंग थरथरत होते. तिची धडपड धडधड वाढली होती, जी त्याला स्पष्ट ऐकू जात होती. ती रडत होती. एकटक पेनफुल नजरेने त्याला बघत होती. तो सुद्धा तिचे डोळे वाचण्यात गुंग झाला होता. बाजूंनी गाड्या जात होत्या. हॉर्नच्या आवाजाने दोघांची तंद्री तुटली. रिलॅक्स, तू ठीक आहेस, म्हणत त्याने तिला खाली उतरवले.
तिने आजूबाजूला बघितले. ती मुलं आता तिथे नव्हती. तिला आता थोडं बरं वाटले. तिने हम म्हणत मान हलवली. ती ॲटोसाठी वळणार तेवढ्यात तो तिला म्हणाला, चल गाडीत बस, मी घरी सोडतोय तुला. मी जाईन माही. आरवला ना ऐकण्याची सवय नाही आहे. मी विचारत नाही, सांगतोय तुला, बस चुपचाप. आरव. हो. तिला ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवणारा आरवच होता. तो घरी जायला निघाला होता. पार्किंगमधून गाडी काढत होता तेव्हा त्याने तिला बघितले होते. माही गाडीमध्ये जाऊन बसली. आरव दोन्ही हाताने केसांचं अंगावरचं पाणी झटकून गाडीत येऊन बसला आणि ड्रायव्हिंग करू लागला. कार चालवताना तो अधूनमधून तिच्याकडे बघत होता. ती तिच्याच विचारामध्ये हरवली होती. ओली झाल्यामुळे तिचं अंग थरथरत असावं बहुतेक. त्याच्या ते लक्षात आलं. त्याने गाडीचं हिटर सुरू केले. आता तिला थोडं बरं वाटत होतं. माही, घरचा पत्ता? आरव. माही तिच्या विचारांची तंद्री तुटली. ॲड्रेस आरव. तिने पत्ता सांगितला. थोड्या वेळाने गाडी घरासमोर येऊन थांबली. तिने स्वतःचा अवतार ठीक केला. गाडीतून उतरली आणि घराकडे चालत गेली. ते घरी जाईपर्यंत अर्जुन तिथेच थांबला होता. दाराजवळ पोहोचली तशी ती थांबली. आरव तिच्याकडेच बघत होता. तिने मागे वळून थोडं बघितलं आणि आतमध्ये गेली. तिला आतमध्ये गेलेलं बघून आरव गाडी स्टार्ट करून तिथून निघून गेला. माही घरात गेली तसे आत्याबाईंचा प्रश्नांचा तिच्यावर भाडीमार भडीमार सुरू झाला. तिने काम जास्ती होते आणि पावसामुळे ॲटो भेटत नव्हता सांगून वेळ मारून नेली. बरोबर. किती ओली झालीस, जा आधी कपडे बदलून ये आधी, नाहीतर सर्दी होईल. आई. माही मीराचा पापा पापा घेऊन आतमध्ये गेली आणि कपडे बदलून घेतले. डोकं पुसलं, बाहेर आली. माऊ, तू किती उशिरा आलीस? तू येताना केक आणणार होतीस ना? आता तर दुकानं पण बंद झाली असणार. मी केक कसा खाऊ आता? ताई, माईचा हॅपी बर्थडे आहे ना? मीरा लहानसं तोंड करत म्हणाली. अगं मीरा बाळा, माऊ आली ना आता. तू मगापासून किती विचारत होती कधी येईल कधी येईल ते. आपल्याला बर्थडे उद्या पण करता येईल ना ताई? मीरा बाळा, माऊ आहे ना ती तुझी. चल आपण गंमत करूया. ताई, माईला पण नाही सांगू का? सिक्रेट आहे हा तिला आमचं. उचलून तिला किचनमध्ये घेऊन गेली. ओट्यावर बसवलं. मीरा मदत करणार मला? आपण मस्त केक बनवूया. कोणता बरं करायचा? Chocolate cake. Mira आनंदाने ओरडली. माही मीरा गप्पा मारत केक बनवायला लागल्या. कुकरमध्ये बेस करायला ठेवून हॉलमध्ये आल्या. आई, आत्या, ताई यांच्या गोष्टी ऐकत बसल्या होत्या. किती थकली आहे तरी पोरीचं मन ठेवायला सगळं करत बसली. कुठून येते इतकी एनर्जी? चला आता मीरा झोपणार. माही.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.